मित्रांनो, समुद्र किनाऱ्यापासून 12 किलोमीटर आतमध्ये लाईट हाऊसची अद्भुत बांधकाम आणि समुद्र Safari करूक आम्ही इलो निवतीमध्ये. गावातले स्थानिकच आपले कोचरेकर बंधू मासेमारी सोबतच ह्यो निसर्गपूरक असो व्यवसाय करतात, ज्यात सेफ्टीचा पूर्णपणे ध्यान ठेवला जाता. सर्वांनी सेफ्टी जॅकेट घालून आम्ही समुद्रामध्ये जाऊ लागलो. आजपर्यंत किनाऱ्यावरूनच समुद्र बघितलो, पण आज समुद्राच्या आत जाऊक गावतला, अनुभवाक गावतला म्हणून मी खूपच एक्सायटेड होतोय. जवळजवळ अर्धा तास समुद्रात गेल्यावर समुद्राच्या मधोमध आमका बिल्डिंग दिसू लागले. या असा ब्रिटिशकालीन नवीन लाईट हाऊस. एकेकाळी अनेक लोक हय कसे काय राहत ह्या विचारान आश्चर्य वाटू लागला. पडझड झालेले अनेक डबल मजली इमारती अजूनही असत. याच्याच खाली प्रोफेशनल स्कुबा डायव्हिंग पण होता. तुमका करूची असली तर त्याची अरेंजमेंट पण दिनेश भाई तुमका करून देतले. पुढे आम्ही गेलो ओल्ड पोर्तुगीज लाईट हाऊसला. याची पण बांधकाम आणि रचना बघण्यासारखी असा. दोन खडकांच्या मधून जेव्हा ह्यांनी बोट घातल्यानी तेव्हा ता खूप रोमांचक आणि तेवढीच मजा पण इली. नंतर इलो आकर्षणाचा केंद्र बनलेल्या म्हातारीच्या चुळीकडे. जेव्हा खडकांमधून पाणी आतमध्ये घुसता, उंच फवारो उडता. खूपच सुंदर दृश्य होता. यासोबतच बर्ड आयलँड, समुद्रातील मासेमारी करणाऱ्या बोटी, गोल्डन रॉक म्हणजे सूर्यकिरणा डायरेक्ट ह्यावर पडली की सोन्यासारख्या चमकता. सगळ्याच ठिकाणची दिनेशभाईन सविस्तर माहिती दिली. अशी कमाल आणि सुंदर समुद्रातील ठिकाणा बघून आम्ही परत इलो. तुमका पण ह्या निवतीमधील अद्भुत सफरवर जावचा असा तर दिनेश कोचरेकरला नक्कीच संपर्क करा. धन्यवाद.